जयंत पाटील आणि राजु शेठ्ठी हे दोघे एकच आहेत. जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये हे सिद्ध झाले आहे. आमदार जयंत पाटील आणि खासदार राजु शेठ्ठी एकत्रच आहेत, यात नवे काहीच नाही. जिल्हा परिषद बागणी गटनिवडणुकीत ते दिसले आहेत, अशी टीका कृषी व पणन राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी केली आहे. तुपकर यांचा राजीनामा देखील त्यांनी तो कुणाकडे दिला यावर असल्याचे सांगून विषय टोलवला.
मला आता आपल्याकडूनच समजलं, नेमका राजीनामा कुणाकडे दिला हा महत्त्वाचा प्रश्न आहे. जो ज्याच्या त्या ठिकाणी जर दिला असेल तर त्याला दिला असं म्हटलं जातं, कारण राजीनामा देण्याच्या दोन पद्धती आहेत. तो जर मंजूर व्हावा अशी जर त्याच्यामागची भूमिका असेल तर तो एक मुख्यमंत्र्याकडे आणि राज्यपालाकडे द्यावा लागतो की ज्यांना मंजुरीचे अधिकार आहेत. नाही, लोकशाहीमध्ये कुणाला काय वाटतं त्या प्रत्येकाला त्याचं त्याचं व्यक्ती स्वातंत्र्य असतं, त्या पद्धतीनं जो तो काम करत असतो.
आमदार जयंत पाटील आणि खासदार राजु शेठ्ठी एकत्र येण्याच्या शक्यतेवर विचारले असता मंत्री खोत म्हणाले, त्यांना एकत्र यायला नव्या मुहूर्ताची गरज नाही, ते एकच आहेत. जिल्हा परिषद बागणी गट निवडणुकीत ते सिद्ध झाले आहे.
तर ते एकत्रित येत आहेत हे बागणी जिल्हा परिषदच्या मतदारसंघातूनच सिद्ध झालेले आहे. त्यांनी दोघांनी येऊन एकत्रितच काम केलेले होते, त्यामुळं आता नवीन अजून काहीतरी त्यांनी मुहूर्त शोधायची गरज नाही, ती एकत्रित आलेलीच आहेत.